धडगाव तालुक्यातून चोरट्या मार्गाने गुजरात राज्यात अवैधरित्या मद्य वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई, 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, बोलेरो गाडीसह 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातून चोरट्या मार्गाने गुजरात राज्यात अवैधरित्याने मद्य वाहतूक होत असल्याची गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाई करत 20 लाखाच्या मद्यसाठा जप्त केलाय. एका बोलेरो गाडीत ही अवैध वाहतूक केली जात होती. या बोलेरो गाडीमध्ये जवळपास 200 दारूच्या पेट्या आढळून आल्या आहेत. धडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. तसेच या कारवाईनंतर अवैधरित्याने मद्य वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नवापूर.